शिवसेना शिंदेगट चंदगड तालुका जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. महायुतीच्या निर्णयानुसार आपण काम करूया. राजेश क्षीरसागर. चंदगड विधानसभेची मागणी करताना आपण कुठे आहोत, आपली ताकद किती आहे हे देखील पाहिलं पाहिजे. विरोधकांवर बोलून पक्ष वाढत नाही, लोकांमध्ये जाऊन काम करण्याची गरज आहे. तरी महायुतीचा निर्णय वरिष्ठ करतील त्यानुसार आपण काम करूया असे आवाहन राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केलं. ते पाटणे फाटा येथील पक्ष कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी सहसंपर्क प्रमुख डॉक्टर नामदेव निट्टूरकर हे होते.
यावेळी शिवसेना कोल्हापूर उपजिल्हा प्रमुख अनिरुद्ध रेडेकर, चंदगड तालुका प्रमुख कल्लाप्पा नेवगिरे, गडहिंग्लज तालुका प्रमुख संजय संपकाळ, सुदर्शन बाबर, मारुती कमते, युवासेना तालुका प्रमुख गजानन गावडे, प्रकाश गावडे, गोविंद चौगुले, महिला पदाधिकारी इंद्रायणी बोकमुरकर, वंदना सुभेदार, छाया कांबळे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्षीरसागर म्हणाले, निधी दिला जात नाही किंवा त्याचं श्रेय मिळत नाही असं म्हणतात. केवळ विरोधकांवर बोलून पक्ष वाढत नाही. लोकांमध्ये जाऊन काम करण्याची गरज असून शासनाच्या योजना घरोघरी पोहोचवण्याचं काम प्रत्येक शिवसैनिकांनी केलं पाहिजे. आज चंदगड मतदारसंघातील प्रत्येकांची नाळ ही मुंबईशी जोडली गेली आहे, त्यामुळं या ठिकाणी शिवसेनेची मूळ मुळं घट्ट असल्याचं सांगितलं. यावेळी दैनिक महानकार्य चंदगड तालुका प्रतिनिधी प्रकाश ऐनापुरे यांना आदर्श पत्रकार गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.